लढा लोकशाही रक्षणाचा. बरोबर पन्नास वर्षापूर्वी पंचवीस जून एक हजार नऊशे पंचाहत्तरच्या मध्यरात्री आपली सत्ता वाचविण्यासाठी आणीबाणीच्या अध्यादेशावर इंदिरा गांधींनी राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांना झोपेतून उठवून सही घेतली. रातोरात जयप्रकाश नारायण व विरोधी पक्षांच्या नेत्यांना अटक करून सव्वीस जूनला सकाळी रेडिओवरून आणीबाणी लागल्याचे भाषण दिले. नंतर मंत्रिमंडळाची बैठक घेऊन त्यांची मंजुरी घेतली. देशात हुकुमशाही सुरू झाली. सर्व स्वातंत्र्याचा लोप झाला. नागरिकांवर विविध बंधने आली. वृत्तपत्रांच्या कार्यालयात पोलीस येऊन बसले. आपल्या योजनेत संघ अडथळा होऊ शकतो हे जाणून संघावरील बंदीची तयारी चालविली. सरकारचे उद्योग लक्षात घेऊन सव्वीस जूनला महाराष्ट्रातील सर्व संघ प्रचारकांची बैठक पुण्याला झाली. त्यात प्रत्येकाने आपापल्या भागात जाऊन काम सुरू ठेवणे व बंदी आल्यास भूमिगत होऊन माननीय सरकार्यवाह माधवराव मुळे यांच्या निर्देशानुसार काम करायचे ठरले. तीस जूनला सरसंघचालक पूज्य बाळासाहेब देवरस यांना नागपूरला अटक करून पुण्याच्या येरवडा तुरुंगात आणण्यात आले. लगोलग चार जुलैला संघावर बंदी घालून संघपदाधिकाऱ्यांना पकडण्यास प्रारंभ झाला. पूज्य सरसंघचालकांनी स्वयंसेवकांना उद्देशून एक पत्र लिहिले. त्यात ते लिहितात, स्वयंसेवक बंधुओं, प्रयाग उच्च न्यायालय के निर्णय के कारण दुर्भाग्य से प्रधानमंत्री अपना संतुलन खो बैठी है. परिणाम स्वरूप आप स्थिति की घोषणा कर दी गई है. जननेताओं को बंदी बनाया गया है तथा समाचार पत्रों पर निर्बंध लगाए गए हैं. इन कार्यवाहियों से लोकतंत्रात्मक पद्धति पर आघात हुआ है तथा जनता के मूलभूत अधिकारों का हनन हुआ है. इस असाधारण परिस्थिति में स्वयंसेवकों का यह दायित्व है कि वे अपना संतुलन खोए हुए सरकार्यवाह माधवरावजी मुळे तथा उनके द्वारा नियुक्त अधिकारी के आदेशानुसार संघकार्य जारी रखे तथा यथापूर्व जनसंपर्क, जनजागृति तथा जन शिक्षा का कार्य करते हुए अपने राष्ट्रीय कर्तव्य का पालन करने की क्षमता जनसाधारण में निर्माण करे. या दडपशाही विरुद्ध हळूहळू जनमत तयार होऊ लागले. संघाचे सरकार्यवाह माधवराव मुळे, सहकार्यवाह मोरोपंत पिंगळे, दत्तोपंत ठेंगडी व महाराष्ट्रात प्रांत प्रचारक वसंतराव केळकर, दामुअण्णा दाते, नानाराव ढोबळे, लक्ष्मणराव इनामदार व अनंत प्रचारक आणि अनेक विरोधी पक्षांचे नेते भूमिगत झाले. एस एम जोशी व नानासाहेब गोरे यांना गावोगावी जायला सुरुवात केली. भूमिगत नेत्यांनी एकत्र येऊन लोकशाही रक्षणासाठी लोकसंघर्ष समितीची स्थापना केली व सत्याग्रहाचे महाशिंग फुंकले. इंदिरा गांधींचे वडील पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिनी चौदा नोव्हेंबर एक हजार नऊशे पंचाहत्तर या दिवशी देशभर एकाच वेळी लोकशाही रक्षणासाठी सत्याग्रह सुरू झाले. त्यात संघाच्या स्वयंसेवकांनी मोठ्या प्रमाणावर योगदान दिले. आणीबाणी विरुद्धच्या लढ्यात कल्याणही मागे राहिले नाही. कल्याणात ब्याण्णव वर्षाचे संघाचे माजी नगर संघचालक संघप्रचारक दादा चोळकर यांचे वडील कैवल्यवासी भाऊराव चोळकर यांना त्यावेळचे संघचालक कैवल्यवासी दादासाहेब पाटणकर व प्रसिद्ध वकील भाऊराव सबनीस यांना पोलिसांनी मिसाबंदी म्हणून अटक केली. तब्येत चांगली नसल्याने भाऊराव चोळकरांना बाडवर सोडण्याची तयारी सरकारने दाखविली, पण काही लिहून देऊन सुटका करून घेण्यास भाऊराव चोळकर तयार झाले नाही.
कल्याणात पहिला सत्याग्रह विद्यार्थ्यांच्या वतीने बिर्ला महाविद्यालयात करण्यात आला. कुमार फाटक, अनिल पांचाळ, अच्युत सहस्रबुद्धे, भालचंद्र जोशी, मुकुंद कुलकर्णी यांनी सत्याग्रह केला. इंदिरा तेरी तानाशाही नहीं चलेगी नहीं चलेगी, आणीबाणीचा निषेध असो, संघबंदीचा निषेध असो, इमर्जन्सी हटाव देश को बचाव अशा गगनभेदी गर्जना तरुणांनी दिल्या. आणीबाणी विरोधात भाषणे दिली तेव्हा पोलीस येऊन त्यांना पकडून घेऊन गेले. काही दिवसांनी त्यांची सुटका झाली. भारतीय जनसंघाने नारायणराव मराठे यांच्या नेतृत्वाखाली सत्याग्रह केला. त्यात भाग घेतलेल्या सुधीर ढोबळे व सुनील कुलकर्णी, चिंतामणराव वैद्य यांनी आम्ही संघाचे स्वयंसेवक आहोत सांगितले. त्या दोघांना मिसा लागला. ते एकवीस महिने तुरुंगात होते. राष्ट्रसेविका समिती व महिला आघाडीने उमाबाई भावे यांच्या नेतृत्वाखाली टिळक चौकात सत्याग्रह केला. त्यांना अटक करून पोलीस ठाण्यात नेण्यात आले. संघाचे भूतपूर्व प्रचारक कैवल्यवासी मुकुंदराव वझे यांनी नवसू वळवी यांच्या साथीने मोखाड्यावरून आलेल्या जनजाती बांधवांबरोबर शिवाजी चौकात सत्याग्रह केला. शंकरराव चौकातून त्यांनी आणीबाणी विरोधी घोषणा द्यायला प्रारंभ केला. घोषणा देत ते शिवाजी चौकात आले तरी पोलीस त्यांना पकडायला आले नाही. मग त्यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला घोषणा देत फेरी मारली तरी पोलीस आले नाही. लोक जमायला लागले. त्यांनी भाषण सुरू केले. पंधरा मिनिटे जोरदार भाषण करून त्यांचा घसा सुकला. त्यांनी प्यायला पाणी हातात घेतले तेवढ्यात पोलीस गाडी आली व त्यांना स्टेशनला घेऊन गेली. आणखी एक सत्याग्रह श्री सदानंद फणसे आणि बापूराव सोहोनी यांनी कल्याण स्टेशनवर केला. कल्याण स्टेशन हे मोठे जंक्शन, देशभरात जाणाऱ्या गाड्या येथे थांबतात. चोवीस तास प्रवाशांनी भरलेले असे कल्याण स्टेशन असते. अशा स्टेशनवर सत्याग्रह केला तर आणीबाणी विरोधी संदेश सर्व देशभर जाईल ह्या हेतूने कैवल्यवासी सदानंद फणसे व कैवल्यवासी बापूराव सोहोनी यांनी तेथे सत्याग्रह केला. स्टेशनात जाणाऱ्या पुलापासूनच त्यांनी घोषणा द्यायला सुरुवात केली. सर्व प्लॅटफॉर्मवर जाऊन वीस मिनिटे घोषणा दिल्यानंतर पोलीस त्यांना पकडू शकले. सत्याग्रहाशिवाय गुप्तपत्रके वाटणे, रेल्वे गाड्यात आणीबाणी विरोधी घोषणांनी रंगविणे अशाही गोष्टी स्वयंसेवकांनी केल्या. दादा चोळकर, भाऊराव सबनीस, दादासाहेब पाटणकर, मुकुंदराव वझे यांच्या घराची अनेकदा झडती घेण्यात आली. मुकुंदरावांच्या घरी श्री गुरुजींचा फोटो होता. तो त्यांनी कधीही काढला नाही. पोलिसांनी विचारताच ते माझे गुरु आहेत असे त्यांनी सांगितले. आणीबाणीतच अकरा डिसेंबर एक हजार नऊशे पंचाहत्तर ला पूज्य बाळासाहेब देवरस यांचा साठवा वाढदिवस आला. त्या दिवशी कल्याणात त्रिविक्रम मंदिरात सत्यनारायण पूजेचा कार्यक्रम ठेवण्यात आला. श्री मुकुंदराव वझे यांच्या नावाने सर्वांना निमंत्रणे पाठविण्यात आली. शेकडो स्वयंसेवक व कुटुंबीय या उपक्रमात निर्भयपणे सहभागी झाले. कैवल्यवासी नानासाहेब गोरे यांच्या भाषणाचा एक कार्यक्रम नगर मंदिरात घेण्यात आला. त्या कार्यक्रमास कल्याणकर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. एक हजार नऊशे सत्याहत्तर साली इंदिरा गांधींनी निवडणुकीची घोषणा केली. संघ स्वयंसेवक सोडून विरोधी पक्षनेत्यांची त्यांनी तुरुंगातून सुटका केली. जयप्रकाश नारायण यांच्या प्रेरणेने सर्वांनी आपले पक्ष विसर्जित करून जनता पक्ष स्थापन केला. ठाणे मतदारसंघात रामभाऊ म्हाळगी यांची उमेदवारी जाहीर झाली. स्वयंसेवक, प्रचारक, सर्व विरोधी पक्ष यांनी जनजागरण केले. जनतेने हुकुमशाही विरुद्ध एक होत इंदिरा गांधी व त्यांच्या पक्षाचा दारुण पराभव केला व लोकशाहीला लागलेले हे ग्रहण संपले.
सर्व निकाल लागल्यानंतर संघबंदी उठून तुरुंगातील संघ स्वयंसेवकांची सुटका झाली. या काया कालखंडात शेकडो स्वयंसेवकांचे हाल केले गेले, काहींचे मृत्यू झाले, नोकऱ्या गेल्या, पण सर्वजण धीराने उभे राहिले. पूज्य बाळासाहेब देवरसांनी विसरा आणि क्षमा करा असे सांगितले. लोकशाहीच्या रक्षणासाठी ज्या ज्या स्वयंसेवकांनी, नागरिकांनी, दुर्गाबाई भागवतांसारख्या साहित्यिकांनी, राजकीय नेत्यांनी आपले योगदान दिले त्या सर्वांना विनम्र अभिवादन. Pravin Shriram Deshmukh Kalyan.